Welcome to mahaspardha. मित्रांनो, आता टॅक्स असिस्टंट दोन हजार तेवीसचा अंतिम निकाल लागलाय आणि शिफारस पत्र ईमेलला आलेत असं तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून ऐकलं असेल. काही जणांची प्रत्यक्ष तुम्ही शिफारस पत्र पाहिली सुद्धा असतील. तर आता यापूर्वी सुद्धा या, यापूर्वी सुद्धा मी म्हटलं होतं की जर क्लर्क आणि टॅक्स असिस्टंटची जर सांगड घालायची असेल तर ही प्रोसिजर पुढे गेली नाही पाहिजे. जर आता शिफारस पत्र गेले याचा अर्थ क्लर्क आणि टॅक्सची सांगड घालणं शक्य होणार नाही असं मला तरी वाटतंय. जर जर आयोगाने जर निर्णय घेतला, समजा उमेदवारांनी जर आयोगाकडे विनंती केली आणि पुन्हा एकदा ऑप्टिंग आउट करा अशी विनंती जर केली आणि ही सगळी प्रोसिजर जर पुन्हा घडवून आणली तर निश्चितपणे फायदा होऊ शकतो. परंतु आता सगळ्यात महत्वाचा विषय आहे आणि हे सगळी सात हजार प्लस उमेदवार आहेत जे निवड होणार आहेत क्लर्कला, टॅक्स असिस्टंटला जे काही चारशे अडुसष्ट होते त्यापैकी ज्यांचा अंतिम निकाल आलेला आहे त्या सगळ्यांची भूमिका अशीच आहे की क्लर्क मधून पण आपल्याला पद मिळालं पाहिजे. काही टॅक्स असिस्टंट वाल्यांना वाटतंय आणि टॅक्स असिस्टंट मध्ये असणाऱ्या बऱ्याचशा उमेदवारांची अशी गोची झालेली आहे की आम्हाला त्या प्रक्रियेतून बाहेर बाहेर पडायचं होतं, परंतु प्रक्रियेतून बाहेरच पडता आलं नाही. म्हणजे कसं की एक उमेदवार होता, ऑलरेडी ते इतर पदावर जॉईन आहेत आणि त्यांना क्लर्क तर नकोच आहे म्हणून त्यांनी नो प्रेफरन्स केलं. त्याचबरोबर टॅक्स असिस्टंट देखील त्यांना आवश्यकता नव्हती, त्यांना त्या ऑप्टिंग आउट मधून बाहेर पडायचं होतं. ऑलरेडी ते प्रोव्हिजनल लिस्टमध्ये नव्हते आणि प्रोव्हिजनल लिस्टमध्ये नव्हते परंतु त्या जनरल मेरिट लिस्टमध्ये होते, कारण कोणीतरी ऑप्टिंग आउट केल्यानंतर त्यांचा नंबर लागणार होता आणि ऑब्व्हियसली तसंच झालं. ऑप्टिंग आउट कोणीतरी केलं, ते अठ्ठ्याऐंशी उमेदवार जे आहेत ऑप्टिंग आउट केलं आणि त्यानंतर फायनल निकालामध्ये त्यांचं नाव आलं. आता ऑलरेडी त्यांना माहित होती की आपल्याला टॅक्स असिस्टंट नको आहे, जरी आपण त्या लिस्टमध्ये प्रोव्हिजनल मध्ये नसलो तरी. मग ते ऑप्टिंग आउटसाठी प्रयत्न करत होते, पण नो रेकॉर्ड रेकॉर्ड फाउंड वगैरे असा तो मेसेज येत होता त्यांना वेबसाईटवर. त्यामुळे त्यांनी भरपूर प्रयत्न करून देखील त्यांना ऑप्टिंग आउट करता आलं नाही. त्यामुळे असं झालं की फायनल निकालामध्ये त्यांचं ऑटोमॅटिकली नाव आलं, कारण इतर उमेदवारांनी ऑप्टिंग आउट केलं होतं त्यांच्या संवर्गातल्या. त्यामुळे आता त्यांना नको असताना टॅक्स असिस्टंट त्या लिस्टमध्ये आलेला आहे, शिफारस पत्र प्राप्त झालंय असं तुम्ही म्हणताय. तर आता त्यांच्याकडे ऑलरेडी इतर पदावर ते नोकरी करतायत, त्यांच्याकडे त्याच्यापेक्षा अजून चांगलं उच्च श्रेणीचं गट ब मधलं राज्यसेवेतलं सारखं एखादं पद आहे. ऑप्टिंग आउट करण्याची त्यांची इच्छा होती, करता आली नाही. क्लर्क आहे, नो प्रेफरन्स केलेला आहे त्यांनी, सगळ्यांना जग जाहीर सुद्धा केलेला आहे, नाव सांगत नाही, परंतु ही प्रोसिजर फॉलो झाली नाही, त्यामुळे इतर उमेदवारांना त्रास झाला त्याचा. परंतु आता त्यांची इच्छा असून देखील त्यांना ऑप्टिंग आउट करता आलं नाही. मग बरेचसे उमेदवार काय म्हणणार, त्यांना त्रास देणार किंवा त्यांना शिव्या घालणार की ह्या उमेदवाराकडे एवढ्या जागा होत्या, एवढ्या पोस्ट होत्या, तरी देखील या उमेदवारांना टॅक्स असिस्टंट अडवून जागा धरली. परंतु काही उमेदवारांची काही खरंच शंका असते, अडचणी असतात, त्याला सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. परंतु आता बरेचसे असे उमेदवार आहेत की टॅक्स असिस्टंट त्यांना नकोच आहे, तरी देखील त्या चारशे पासष्टच्या यादीमध्ये आहे. आता याचं काय करायचं, तर त्या उमेदवारांना ऑप्टिंग आउट करायचं आहे, पुन्हा बाहेर पडायचं आहे, त्या उमेदवारांची आता दखल कोण घेणार आहे नेमकं तेच समजना. आणि हीच शंका त्या क्लर्कच्या उमेदवारांची आहे. आणि सगळ्यात मोठी अडचण अशी झाली, क्लर्क उमेदवारांना असं वाटतं की ते टॅक्स मधले बरेचसे उमेदवार हे क्लर्क मध्ये येणार आहेत आणि पुन्हा टॅक्स असिस्टंटची ती लिस्ट आहे, म्हणजे त्यांची वेटिंग लागणार आहे, पण आम्ही काय केलंय, म्हणजे आमची लागणार आहे की नाही, हा सगळा संभ्रम आता सध्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे. आणि त्यामुळं त्यांना पुढच्या परीक्षेचा अभ्यास करणं हे शक्य होत नाही, कारण ही परिस्थितीच तशी आहे. नोकरी नसल्यानंतर काय अवस्था असते ते त्याच उमेदवाराला माहित असतं. त्यामुळं त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या समजून घेण्यासाठी किंवा त्यांना व्यवस्थित उत्तर देण्यासाठी कोण समोर येतंय का हे सगळे चाप चापचून पाहत असतात उमेदवार, कारण त्याच उमेदवारांची जी अडचण आहे ती समजून घेण्यासाठी इतर कोण आपल्याला मार्गदर्शन करतंय का ह्यासाठी ते उमेदवार धडपडत असतात, ऑथेंटिक माहितीसाठी धडपडत असतात. परंतु वेटिंग लिस्ट ह्या सगळ्या गोष्टी आता समाज माध्यमातून एकदम ट्रेंडिंगला गेलेल्या आहेत. आणि हा विषय पुढे येण्याचं कारण सुद्धा तसंच होतं की जे आता विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे अर्थसंकल्पीय, त्यामध्ये विधानसभेमध्ये एक लक्षवेधी लागली आणि त्याला संबंधित मंत्र्यांनी एक उत्तर दिलं आणि त्यामध्ये त्यांनी राज्यसेवेचा संदर्भ होता त्या लक्षवेधीमध्ये आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे की त्यामध्ये एमपीएससीचं जे धोरण होतं त्यामध्ये आपण इथं स्पष्ट करतोय की दोन हजार चौदा मध्ये एमपीएससीनं काही कार्यनियमावली आणली, त्यामध्ये वेटिंग लिस्ट बद्दलचं काही त्यामध्ये प्रोव्हिजन होती. त्यामध्ये असं होतं की संवर्ग निहाय स्वतंत्र परीक्षा घेतली. समजून चला की संवर्ग निहाय आता राज्यसेवेच्या बाबतीत कसं होतं तर समजा डीसी पद होतं, डीसी होतं, तहसीलदार होतं, डीवायएसपी होतं, अशी वेगवेगळी पदं होती, तहसीलदार होतं. तर ह्या परीक्षांची, ह्या पदांची, ह्या संवर्गांसाठी ही स्वतंत्र जर समजा तीन परीक्षा घेतल्या असत्या, संवर्ग निहाय स्वतंत्र परीक्षा, ह्या तीन परीक्षा स्वतंत्र घेतल्या असत्या, एक, दोन आणि तीन, तर हा उमेदवार ह्या परीक्षेमध्ये समजा पन्नास उमेदवार बसले असतील आणि दहा पद असतील, तर ह्यातलं दहाव्यातलं दहा मधलं कोणीतरी सोडून गेला असेल तर ह्या उरलेल्या चाळीस मधून इथं घेणं त्यांना शक्य होतं. तसंच इथं पण आहे, इथं शंभर उमेदवार बसले, पाच जागा भरायच्या होत्या, पाच मधला एखादा सोडून गेला तर ह्या उरलेल्या पंच्याण्णव मधून कोणाला तर घेणं हे शक्य होतं. तसंच हे आपण पदासाठी आहे, म्हणजे संवर्ग निहाय स्वतंत्र परीक्षा झाली तर इथं वेटिंग लिस्ट लावणं हे शक्य होतंय. आणि हे राज्यसेवेचं किचकट सोडून द्या, जेव्हा तुम्ही सरळ सेवेची एखादी परीक्षा देता, टीसीएस आयबीपीएस परीक्षा घेत होते, त्यामध्ये कसं होतं, कोणती एखादी आता तलाठीच होती उदाहरणार्थ किंवा ग्रामसेवक होती, तर ह्या परीक्षेमध्ये कसं होतं, तिथल्या तिथल्या त्या त्या संवर्गाची स्वतंत्र परीक्षा झाल्यामुळे लगेच ती वेटिंगची खालचे उमेदवार जे होते त्या स्वतंत्र परीक्षेमुळे त्या त्या कास्टमध्ये ते उमेदवार लगेच वेटिंगला जात होते. त्याचा कालावधी तुम्हाला माहितच आहे किती असतो वगैरे वेटिंगचा. मग ही अशा पद्धतीची ही प्रोव्हिजन आहे संवर्ग निहाय स्वतंत्र परीक्षा. आता त्यामध्येच त्यांनी काय म्हटलंय, बहुसंवर्ग एकत्र करून एकच परीक्षा घेतली तर काय होतं, म्हणजेच आता सांगितलं की जी राज्यसेवेची परीक्षा आहे, राज्यसेवेमध्ये बहुसंवर्गीय परीक्षा आहे आणि आता उत्तर देताना मंत्री महोदयांनी सांगितले की बावीस संवर्गासाठी एकत्रितरित्या परीक्षा घेतली होती आणि एकत्रितरित्या परीक्षा घेतल्यामुळं गट अ चे आणि गट ब चे अकरा अकरा संवर्ग असे मिळून बावीस संवर्ग होते आणि यांची एकत्रित परीक्षा घेतल्यामुळं हे सगळी जी लिस्ट आहे ती कॉलॅप्स होणार होती. म्हणजे गट अ तला उमेदवार एखादा सोडून गेला तर सगळ्यात शेवटचा गट ब चा जो असेल तो सुद्धा वर सरकणार आहे. म्हणजे लिस्ट ही प्रत्येकाचं रँकिंग आहे, पोस्ट आहे, ते सगळं चेंज होणार आहे. त्यामुळं ऑलरेडी काय झालेलं असतं, त्या उमेदवारांनी सेवा चालू केलेली असते किंवा काही उमेदवार मधून सोडून जातात, ह्या सगळ्या गोष्टी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर ते येत नाहीत, त्या सगळ्या गोष्टी होतात, त्यामुळे ही लिस्ट कोलॅप्स होते. म्हणून यांनी म्हटलेलं आहे की एमपीएससीची कार्यनियमावली आहे त्यामध्ये बहुसंवर्गीय जर परीक्षा एकत्रच घेतली तर त्यासाठी वेटिंग लिस्ट लावता येत नाही आणि संवर्गनिहाय स्वतंत्र परीक्षा घेतली तर त्यामध्ये लावता येते. आता क्लर्क, टॅक्स किंवा इतर संवर्ग आहेत ते नेमकं कोणत्या पद्धतीत बसतायत तेच समजायला तयार नाही. कारण बघा आता ही संवर्गनिहाय स्वतंत्र परीक्षा घेतली म्हणू आपण. आता गट क लिपिक टंकलेखक आहे, गट क टॅक्स असिस्टंट आहे किंवा तुमचं तांत्रिक सहाय्यक असेल किंवा इतर दुय्यम निरीक्षक असेल, गट क ची पदं आहेत, वेगवेगळे संवर्ग आहेत. ह्या संवर्गामधली ही स्वतंत्र परीक्षा घेतली म्हणता येते का? तर ही बहुसंवर्गीय परीक्षा एकच घेतली, त्यामुळे इथं आपण म्हणू शकत नाही. परंतु तुम्ही लक्षात घ्या, ज्यावेळेस एस ओ, पी एस I किंवा एस टी I असेल किंवा एस आर असेल, ह्या परीक्षांची हे बहुसंवर्गीयच होते. म्हणजे वेगवेगळे कॅडर्स आहेत ना, पी एस I असेल, एस टी I असेल, एस ओ असेल, एस आर असेल, त्यांची एकच परीक्षा घेतली होती, त्यांची सुद्धा वेटिंग लागलीच की. का लागली? तर यांची वेगळी जनरल मेरिट लिस्ट लावली आणि त्या त्या जनरल मेरिट लिस्ट मधले उमेदवार तिथं आले. परंतु हे करत असताना एक गोष्ट झाली की एस आर असेल, एस ओ असेल, एस टी I असेल, ह्या तिन्ही कॅडर मधले उमेदवार हे कॉमन झाले नाही पाहिजे. म्हणजे इथं असणारा ए उमेदवार, इथं असणारा ए उमेदवार नंतर इकडं एकाच ठिकाणी आला पाहिजे, अशी ही प्रोव्हिजन झाली. त्यासाठी वेगवेगळ्या नऊ वेळा हे निकाल लावले. तुम्हाला तर माहितच आहे परिस्थिती. मग आता हे बहुसंवर्गीय एकच परीक्षा झाली, मग ह्यांची जनरल मेरिट लिस्ट वेगळी लावली आणि त्यानंतर आपल्याला दिसलं की एकच उमेदवार एकाच ठिकाणी आला आणि त्याला मग त्या नियुक्त्या दिल्या. त्यानंतर मग एएसओ ची वेटिंग लागली, आता रिसेंट तुम्हाला माहितच आहे, एस टी I असेल ह्याच्या वेटिंग लिस्ट लागतात. मग ही बहुसंवर्गीय वेगवेगळी परीक्षा एकत्रच घेतली होती, कारण सगळ्याच्या मेन्स एकच होत्या, तरी देखील वेटिंग लिस्ट लागलेली आहे. आता क्लर्कचं सुद्धा तसंच झालेलं आहे. टॅक्स असिस्टंट असेल, क्लर्क असेल, यांच्यासाठी एकच कॉमन परीक्षा झाली सतरा डिसेंबरला. त्यामध्ये त्यांची देखील स्वतंत्ररित्या जनरल मेरिट लिस्ट लावली. आता तुम्हाला तर माहितच आहे, टॅक्स असिस्टंटची जनरल मेरिट लिस्ट ही टॅक्स असिस्टंटची लागलेली आहे. त्या टॅक्स असिस्टंटच्या जनरल मेरिट लिस्टमध्ये जे उमेदवार होते त्यानंतर ते ऑप्टिंग आउट केलं. ऑप्टिंग आउट केल्यानंतर त्यांची फायनल सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे. म्हणजे टॅक्स असिस्टंटची प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट होती, त्यानंतर ऑप्टिंग आउट केलं आणि त्यानंतर फायनल सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे. मग ही जनरल मेरिट लिस्ट ही टॅक्स असिस्टंटची स्वतंत्र आहे आणि क्लर्कची सुद्धा स्वतंत्र आहे. म्हणजे इथं बघा, आता सांगितल्याप्रमाणे की जे S T I, S O, S R या पदासाठी बहुसंवर्गीय एकत्र परीक्षा घेऊन देखील इथं काय झालं की हे कॉमन उमेदवार हे वेगळे काढले, म्हणजे एकत्र येऊ दिले नाहीत, त्यासाठी नऊ वेळा निकाल लावला. त्यानंतर म्हणजे कसं एकच उमेदवार एक पद, त्यासाठी काही उमेदवार मॅटमध्ये गेले होते. त्यानंतर ती मॅटच्या ऑर्डरनुसार ह्या ह्याची ही प्रोव्हिजन त्यांनी जे दिलेले आदेश होते त्यानुसार ह्या गोष्टी बदलण्यात आल्या. म्हणजे नऊ वेळा हा निकाल लावला, नऊ वेळा निकाल लागून एक उमेदवार एकाच ठिकाणी दिसला, म्हणजे तुम्हाला कोणतं तरी एक निवडा, टॅक्स एस टी I घ्या, एस ओ घ्या, एस आर घ्या, अशी प्रोव्हिजन दिली त्यांनी. आणि त्यानंतर तुम्ही बघितलं निकाल कसा लागला. तर आता हे क्लर्क टॅक्सच्या बाबतीत तसं आहे, कारण टॅक्स असिस्टंट किंवा क्लर्कच्या ह्या थोड्या जागा नाही, जवळपास हे सात हजार प्लस उमेदवारांचं भवितव्य आहे. त्यामुळं क्लर्कची वेटिंग लिस्ट न लागणं ही समाज माध्यमात जे फिरत असलेल्या गोष्टी आहेत त्यावर आपण हे बोलतोय. परंतु आता सांगितलं की वस्तुस्थिती बहुसंवर्ग असलं तरी तुमची जनरल मेरिट लिस्ट वेगळी लागली, त्यानंतर एस टी I S O ह्या वेगवेगळ्या तुमच्या वेटिंग लिस्ट लागतात. परंतु परिस्थिती राज्यसेवेबद्दल मध्ये वेगळी होती की बहुसंवर्ग असून एकच परीक्षा घेतली, पण इथं हे वेगवेगळे संवर्ग आणि त्यांची रँकिंग चेंज होणार होती. तीच परिस्थिती आता क्लर्कला होती की काय? कारण क्लर्कचं कसं आहे, क्लर्क क्लर्कमध्ये जनरल मेरिट लिस्टमध्ये जे काय उमेदवार असतील, आता पंधरा हजार उमेदवार आहेत, प्रत्येकानं दोनशे ऐंशी किंवा कमी जास्त प्राधिकरण निवडलेले आहेत. म्हणजे बरेच जण असं म्हणतायत की टॅक्स असिस्टंटची वेटिंग लिस्ट लागणार, परंतु क्लर्कची लागणार नाही. काही जण म्हणतायत की क्लर्कची वेटिंग लिस्ट लागणार. आता ही वस्तुस्थिती ही पाहिल्यानंतर आपल्याला कळायला पाहिजे की जनरल मेरिट लिस्ट स्वतंत्र लागते म्हणल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह आहेत. परंतु आता नेमकं घोडं पेंड कुठं खाते, नेमकं कुठं अडचणी येत आहेत, ह्या गोष्टी सुद्धा महत्वाच्या आहेत. कारण ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही एस आर किंवा एस टी I किंवा एस ओ मध्ये हे असे प्रेफरन्स वगैरे नव्हते, परंतु मग क्लर्क आणि राज्यसेवा ह्या गोष्टीची सांगड आहे का, ह्या सुद्धा गोष्टी तपासून पाहिल्या पाहिजेत. आणि मग ही जशी राज्यसेवेला जशी आपण म्हटलं की दोन हजार चौदा मध्ये जी कार्यपद्धती बनवली आणि ह्यामध्ये ही वेटिंग लिस्ट बद्दल संवर्ग ह्या स्वतंत्र परीक्षा वेटिंग लावता येते आणि बहुसंवर्गासाठी जर एकत्रित परीक्षा घेतली तर वेटिंग लावता येत नाही. मग तीच प्रोव्हिजन क्लर्कसाठी आहे का ही आपल्याला पडताळून पाहावं लागेल आणि त्याची विचारपूस आपण आयोगाकडेच करू शकतो. कारण शेवटी <clears throat> राज्य शासन राज्य शासन हे एमपीएससी ला म्हणत असतं की आम्हाला अजून उमेदवार कमी पडतायत, तुम्ही त्या गुणवत्ता यादीनुसार जे जे पात्र असतील ते उमेदवाराची यादी आमच्याकडे पाठवून द्या. त्या त्या कॅटेगरीचे किंवा ते वेटिंग लिस्टमध्ये तुम्हाला माहितच असतं की तेवढ्याच कॅटेगरीचे तेच उमेदवार असतात. म्हणजे जे ओरिजिनल लिस्टमध्ये होते आणि त्यांनी ज्यांनी ज्यांनी सोडून गेले, कास्टचे पाच सोडून गेले तर कास्टचेच वेटिंगमध्ये पाच येतात. अशा पद्धतीनं ती वेटिंग लिस्ट लावून द्या असं एमपीएससी कडे म्हटलं जातं. तर आता क्लर्कमध्ये कोणती प्रोव्हिजन आहे ह्या सुद्धा गोष्टी पडताळून पाहिल्या पाहिजेत. कारण हे क्लर्कचं जे म्हणतायत की पसंतीक्रम असल्यामुळं त्यांची जी लिस्ट आहे ती कॉलॅप्स होणार आहे. परंतु असं बऱ्याच उमेदवारांचं असं म्हणणं म्हणणं येतंय की हा क्लर्क एकच संवर्ग आहे, त्यांचं वेतन श्रेणी एकच आहे, फक्त त्यांचं पसंतीक्रम असल्यामुळं त्यांची वेटिंग लिस्ट लावली पाहिजे. म्हणजे पसंतीक्रम जरी असले तरी वेतन श्रेणी आणि त्यांचा संवर्ग एकच असल्यामुळे वेटिंग लिस्ट लावली पाहिजे. हे सगळं जरी खरं असलं, सगळ्यांना वाटतंय कोणाला नको आहे वेटिंग लिस्ट लागायला नको असं कोणाचंच म्हणणं नाही, कारण लागलीच पाहिजे. कारण आज घडीला वस्तुस्थिती अशी आहे, सात हजार जरी तुम्हाला जागा दिसत आहेत आणि ह्याच्यासाठी पंधरा हजार उमेदवार हे जरी जनरल मेरिट लिस्टमध्ये असले तरी हे सात हजार जे आज घडीला जर ऑप्टिंग आउट वगैरे कोणतीच प्रोव्हिजन म्हणजे कोणतीच प्रोसिजर न विचारात घेता जर सात हजाराची लिस्ट लावली ना तर ह्यामध्ये दोन हजार प्लस हे पोस्ट होल्डरच मिळतील तुम्हाला. आणि हे कशावरून तुम्ही आज घडीला जे वेगवेगळे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मागतायत ते कोण आहेत हो, त्यांच्या रँकिंग बघितलं तर विचार केल्या तर ह्या सगळ्या पाच पाच सहा हजार दोन हजार सत्तावीसशे अठ्ठावीसशे नऊशे अशाच रँकिंगच्या उमेदवारांचे कॉन्टॅक्ट नंबर मागतायत. ते ऑलरेडीच पोस्ट होल्डर आहेत आणि त्यांचेच कॉन्टॅक्ट मागतायत, म्हणजे त्यांची रँक सुद्धा चांगली आहे आणि तेच पुन्हा या सात हजारामध्ये येणार आहेत. ही वस्तुस्थिती आहे, ही सगळ्यालाच माहित आहे. मग जर वेटिंग लिस्ट वगैरे नाही लागली तर याचा अर्थ असा आहे की प्रत्येक दोन हजार जर पोस्ट होल्डर असतील तर ते सगळेच ही पद स्वीकारतील असं नाही. त्यामुळे इथं जर पुन्हा ही पदं रिक्त राहिली तर निश्चितपणे ह्या सात हजारातनं सुद्धा गुणवत्ताधारक किंवा पात्र उमेदवार मिळाले नाहीत अशी बातमी येऊ शकते. मग तसं येणं चांगलं नाही किंवा पात्रता असून देखील तिथं स्थान मिळालं नाही, ह्या गोष्टी आहेत. परंतु दुसरी एक बाजू अशी आहे की असे एक उमेदवारांच्या बाबतीत आहे की सात हजार जागा असून देखील आपण लागत नाही, ह्याची जी खंत आहे आणि त्याची जी मनात बसलेली भीती आहे त्यामुळं त्याचा परिणाम पुढच्या परीक्षेवर होणार आहे. सात हजार जागा असून देखील आपण होऊ शकत नाही तर आपण मग दीडशे दोनशे पन्नास शंभर जागेत काय होणार, ही मनात विद्यार्थ्यांच्या भीती तयार होते आणि त्याचा परिणाम आपल्या करिअरवर होतो. त्यामुळे वस्तुस्थिती तपासून पाहण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्वाचं आहे की जी राज्यसेवेला जशी प्रोव्हिजन होती की ही कार्यनियमावली बनवली त्यामध्ये वेटिंग लिस्ट लावता येते किंवा नाही, त्यासाठी बहुसंवर्ग जरी असले आणि त्यांच्यासाठी एकच परीक्षा घेण्यात आली असली, हे क्लर्क असेल, टॅक्स असेल किंवा एस टी I S O ला अशीच परीक्षा झाली तरी देखील त्यांची वेटिंग लिस्ट वगैरे लागतात. तर मग क्लर्क आणि टॅक्स असिस्टंटची काय प्रोव्हिजन आहे ही तुम्ही आयोगाकडे, शासनाकडे विनंती करून विचारू शकता, तरच हा वाद मिटेल. अन्यथा ग्रुपवर, टेलिग्राम असेल, व्हॉट्सअपवर असेल किंवा इतर ठिकाणी सोशल मीडियावर फक्त ह्या कमेंट्समध्ये वेगवेगळे विचार मांडले जातात, त्यातून काहीतरी निगेटिव्ह बाबी समोर येतात आणि उमेदवारांमध्ये भांडणं लागतात आणि याचा परिणाम सिस्टीमवर, तुमच्या अभ्यासावर, सगळ्या यंत्रणेवर होतो. आता तुम्हाला सगळ्यात महत्वाचं आहे की ऑप्टिंग आउटसाठी खूप मेहनत करावी लागणार आहे. ऑप्टिंग आउटसाठी दुसरा पर्याय नाही सद्यस्थितीमध्ये, तर हे तुमच्या हातात आहे. त्यासाठी तुम्ही काय करा, तुमच्या कास्ट निहाय कास्ट निहाय मग ओबीसी असेल, ईडब्ल्यू एस असेल किंवा एस सी असतील, एस टी असतील, एक्स सर्व्हिसमॅन असेल किंवा दिव्यांग असतील, त्यामध्ये type A A B C D असे असतील टाईप सुद्धा, स्पोर्ट्स मध्ये मध्ये पण तसं असेल तर तसे कास्ट निहाय असे वेगवेगळे टेलिग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, त्या माध्यमातून तुम्ही ग्रुपवर कनेक्ट राहा आणि स्वतः कास्ट मधले जे जे पुढे आहेत उमेदवार त्यांना पोस्ट होल्डरना विचारणा करा की तुम्हाला ह्या पद घेण्यासाठी तुम्ही इच्छुक आहात का, तुमची काय विषय आहे त्याबद्दल विचारून घ्या. तुम्ही एखाद्या जिल्ह्यापुरतंच, विभागापुरतेच प्रेफरन्स दिलेत की कसं, तुम्ही ऑलरेडी टॅक्स असिस्टंट आहात, क्लर्कमध्ये तुमचं स्वारस्य आहे का, तुम्ही टीचर आहात, हिंगोलीला आहे परंतु तुम्ही सोलापूरचे आहात, तुम्हाला मग हिंगोली टू सोलापूर असा प्रवास करायचा आहे का, नेमकं काय आहे हे सगळं जाणून घ्या. आता तर तीच तुमच्याकडे पर्याय आहे, कारण कास्ट निहाय आणि असे जर वेगवेगळे ग्रुप केले तर तुमची कम्युनिटी जी आहे, तुमचे जे पुढचे जे जनरल मेरिट लिस्ट मधले उमेदवार आहेत त्यांच्याशी संपर्क साधता येतो आणि कोर टीम तयार करा, त्या पुढच्या पोस्ट होल्डरशी संपर्क साधा आणि त्यांचं मत जाणून घ्या. मत जाणून घेत असताना आरे रावी शिवीगाळ असं करू नका, नाहीतर तुमचा कार्यक्रम झालाच म्हणून समजा. बरेच उमेदवार आहेत की ते त्यांना असे धमकीवाजा वगैरे अशा गोष्टी बोलतात, तुम्हाला कळत नाही का, दोन दोन पोस्ट तुम्ही अडवून ठेवताय, असं करू नका. तुम्ही प्रेमानं सगळ्या गोष्टी त्यांना सांगू शकता, तर ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. त्यासाठी आता सध्या ऑप्टिंग आउटवर फोकस करा. त्या गोष्टी तुम्हाला ज्या प्रोव्हिजन काय आहे ती तुम्ही आयोगाकडे ह्या रितसर अर्जानिशी किंवा मेल असेल किंवा इतर माध्यमातून तुम्ही माहिती करून घेऊ शकता, कारण ही सगळं कॉम्प्लिकेशन्स आहेत. जर संवर्ग जरी वेगवेगळे असतील, एकच परीक्षा असेल, वेटिंग लिस्ट लावता येत नाही म्हणतोय, मग tax assistant S T I S O ही सुद्धा एकत्र परीक्षा झाली होती, त्यांची सुद्धा वेटिंग लिस्ट लागते. मग क्लर्कच्याच बाबतीत असं होतंय का की दोनशे ऐंशी प्रेफरन्स असल्यामुळे ही सगळी गुंतागुंत होते, कारण यापूर्वी सुद्धा आपण सांगितलं की जर एखादा टॉपचा उमेदवार आहे तीनशे मार्कचा, ह्यानंच एक्झिट केलं तर सात हजार एक नंबरचा उमेदवार हा इथं जाऊन बसणार की काय, त्यामुळं दोन नंबरचा उमेदवार दोनशे नव्याण्णवचा उमेदवार नाराज होणार का की त्याला हे स्थान पाहिजे, मग हे सात हजार वाला सात हजार सहा हजार नऊशे नव्याण्णव वर येणार आणि सात हजार एक वाला हा सात हजारावर येणार. ही सगळी गोष्ट गुंतागुंतीची आहे की कसं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळं हे कॉम्प्लिकेशन्स आहेत का, ह्या गोष्टी विचारणा करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, बरेच जण उमेदवार असं म्हटले की प्राधिकरण निहाय प्रोव्हिजनल लिस्टमध्ये नाव येणार नाही, असं अजिबात होणार नाही. आठ पॉईंट एक पॉईंट एक किती जागा, अठ्ठेचाळीस, ही अठ्ठेचाळीस एक ते अठ्ठेचाळीस या जागा आल्याच पाहिजेत आणि येणारच, नाही आल्या तर कसं करणार, ऑप्टिंग आउट शून्य धरा मग जर तुम्ही असं नाही झालं तर. नंतर आठ पॉईंट एक पॉईंट दोन जे काय असेल दहा जागा, त्यामध्ये काय एक दोन दहा जागा कोण, एस सी एक, ओबीसी तीन, असं जे काय आहे ते सगळं येणारच, त्यात वाद नको आहे, अशी सगळ्या गोष्टी होणारच आहेत, त्यामध्ये कोणतीही शंका नाही. त्यामुळे सध्या ऑप्टिंग आउट कडे लक्ष द्या. कोणती प्रोव्हिजन आहे क्लर्कच्या बाबतीत ती तुम्ही व्यवस्थितरित्या आयोगाकडे विचारणा करा आणि एकत्रित राहा, तरच तुम्हाला ऑप्टिंग आउट असेल ह्या सगळ्या गोष्टीसाठी फायदा होऊ शकतो. तुमच्या काही कमेंट असतील तर निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुम्हाला निश्चितपणे पाहता येतील आणि एकत्रित राहा तरच तुम्हाला ऑप्टिंग आउटसाठी निश्चित फायदा होईल. Thanks for watching Mahaspardha.